परफेक्ट टेक्स्चर आणि दाणेदार असे आपले रवा बेसनचे लाडू. नमस्कार मंडळी, मी वैशाली तुम्हा सर्वांचं आपल्या माऊलीज किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण फक्त आणि फक्त 5 चमचे तूप वापरणार आहोत आणि वाटीच्या परफेक्ट प्रमाणामध्ये पाकातले रवा बेसन लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. सर्वात सोपी पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही जर लाडू बनवले तर अजिबात ते बिघडत नाही, न चिकट चिवट होतात किंवा खाताना टाळायला सुद्धा चिकटले जात नाही. एकदम छान खुसखुशीत आणि दाणेदार होतात. सोपी आणि झटपट होणारी ट्रिक वापरून पाकातले रवा बेसन लाडू कसे करायचे हे पाहून घेऊ. सुरुवात करूया आजच्या आपल्या या रेसिपीला. तर हे रवा बेसनचे लाडू बनवण्यासाठी तुम्हाला साखर, पाणी, रवा, बेसन सर्व आणि सर्व एकाच वाटीने कपने मेजर करून घ्यायचं आहे, मोजून मापून घ्यायचं आहे. इथे मी मेजरिंग कप घेतला आहे, तुम्ही घरातली कोणतीही वाटी सेट करू शकतात. तर इथे मी 1.5 कप भरून हलक्या हाताने भरायचं, दाबून अजिबात भरायचं नाही. 1.5 कप इतका बारीक रवा घेतला आहे. रवा घेताना तुम्हाला बारीकच रवा घ्यायचा आहे. आता याच कपने आपण बेसन पीठ घेणार आहोत. घरातलं बेसन पीठ असेल तरी सुद्धा चालेल किंवा जे आपण विकतचं घेतो ते असेल तरी सुद्धा चालेल. आता आपल्याला याच कपने 1.5 कप इतकं बेसन पीठ घ्यायचं. बेसन पीठ कपमध्ये भरताना अगदी हलक्या हातानेच भरायचं, दाबून भरू नका. ज्यामध्ये रवा काढला आहे त्यामध्येच आता आपण हे बेसन पीठ काढून घेऊया. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊ. त्यानंतर इथे आपण तुपाचं किंवा तेलाचं कसलंही गरम मोहन न घालता आपण जे तूप आहे फक्त तेच यामध्ये घालणार आहोत. तर 5 मोठे चमचे इथे तूप घेणार आहे. सुरुवातीला मी फक्त 4 चमचे तूप घेत आहे. 4 चमचे तूप यामध्ये घातल्यावर आपण हे तूप या रवा आणि बेसनमध्ये छान मिक्स करून घ्यायचं. घेतलेलं जे तूप आहे ते रवा आणि बेसनला मस्त असं लागलं पाहिजे. आता याची एखादी मूठ बघायची होत असेल तर, जर होत असेल तर 4 चमचे तूप खूप होतं आणि जर नसेल होत तर 1-2 चमचे तूप वाढवू शकतात. अशा प्रकारे मी चोळून चोळून तूप यामध्ये लावून घेतलं आहे. तर इथे पाहू शकतात याची हवी तशी मूठ अजूनही वळली जात नाही. तर आता मी यामध्ये आणखीन 1 टेबलस्पून इतकं हे तूप घालून घेणार आहे. आता 1 चमचा इथे मी तूप घातल्यानंतर हे पुन्हा तूप छान यामध्ये लावून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे तुपाचं प्रमाण तुम्ही घेतलेल्या रवा आणि बेसन याच्या क्वालिटीवर डिपेंड असेल. मला 5 चमचे लागलं, तुम्हाला एखाद चमचा जास्तसुद्धा लागू शकतं. अशी याची मूठ बनली पाहिजे, म्हणजे आपण यामध्ये 5 चमचे तूप अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये घातलं आहे. आता आपल्याला साधं पाणी घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचा घट्ट असा गोळा तयार करायचा. आपण पुरीला जसं पीठ मळून घेतो तितकं घट्ट आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकतात मस्त असं घट्ट इथे आपलं पीठ मळून झालं आहे. पुरीला जसं मळतो अगदी तसंच मळायचं. तर आता इथे मी जे पाणी घेतलं होतं यामधलं फक्त अर्धा कप मला पाणी लागलं आहे. आता हे जे पीठ आहे हे आपल्याला अजिबात मुरायला ठेवायची गरज नाही. लगेचच याचे आपण गोळे करायला घेऊ किंवा मोठ याचे वळायला घेऊ. तर इथे पाहू शकतात असे छोटे छोटे याचे मोठ आपण वळून घेणार आहोत.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही छोटी छोटी पुरीसुद्धा लाटू शकता, फक्त ती जाड असली पाहिजे, पातळ अजिबात ठेवायची नाही. जितका आपण चपाती करताना गोळा घेतो पिठाचा तितका घ्यायचा आणि पुरी इतकं छोटंसं फक्त लाटून घ्यायचं किंवा अशा प्रकारे याची मूठ वळून घेऊ शकतात. आता इथे मी ह्या जो पिठाचा गोळा आहे याचे छोटे छोटे असे मूठ वळून घेते. तर बघा सर्व इथे मूठ आपले वळून झाले आहेत. आता इथे आपण हे मस्त असे डीप फ्राय करणार आहोत, त्यासाठी मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. तर हे बेसन लाडू बनवताना आपल्याला खूप जास्त तूप लागत नाही, पण तरीही तितक्याच चवीचे छान मस्त दाणेदार बनतात. इथे तेल खूप जास्त कडकडीत गरम नसावं, फक्त तुम्हाला मध्यम तेल गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये बनवून घेतलेले एक एक मूठ सोडून घेऊ आणि आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर मस्त गोल्डन ब्राऊन रंगावर तळून घ्यायचे आहे. पिठाचे गोळे तेलामध्ये सोडल्यावर सुरुवातीला मिनिटभर अजिबात याला हलवायचं नाही, सेट होऊन द्यायचं तेलामध्ये आणि त्यानंतर आपल्याला मस्त असे अलटून पलटून छान गोल्डन ब्राऊन रंगावर हे तळून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकतात लो टू मीडियम फ्लेममध्ये मस्त असे गोल्डन रंगावर मी छान तळून घेतले आहे. परफेक्ट असे हे तळले गेले आहेत. आता आपण हे बाहेर काढून घेऊया आणि बाकीचे सुद्धा जे मूठ आहे ते अशा प्रकारेच आपण तेलामध्ये छान डीप फ्राय करून घेऊया. तर इथे आपले सर्व पिठाचे गोळे छान असे तळून झाले आहेत. आता हे गरम असल्यामुळे आपण बाजूला ठेवू आणि पूर्णपणे थंड करून घेऊ. तोपर्यंत घेतलेले जे ड्रायफ्रूट आहेत ते आपण तुपामध्ये थोडे भाजून घेऊया. इथे मी फक्त 1 चमचा तूप घातला आहे. आता यामध्ये मी 8 ते 10 काजू, 8 ते 10 बदाम बारीक कापून घेतले आहेत, ते भाजून घ्यायचे. आपल्याला थोडेसे सोनेरी रंगावर हे छान भाजायचे आहेत. काजू बदाम थोडे भाजून झाले की त्यानंतरच आपण गॅस बंद करून घ्यायचा आणि जे मनुके आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे. तर इथे काजू, बदाम आणि मनुके मस्त तुपामध्ये भाजून झाले आहेत, हे आपण बाजूला ठेवून देऊया. जे आपण पिठाचे गोळे तेलामध्ये तळून घेतले होते ते पूर्णपणे थंड झाले आहेत. आता याचे आपण बारीक बारीक तुकडे करून घेणार आहेत. ते इथे पाहू शकतात मस्त आतपर्यंत हे छान भाजले गेले आहेत आणि जेव्हा आपण हे बारीक करू ना तेव्हा यामधला जो रवा आहे तो सुद्धा अगदी परफेक्ट असा फुलला जातो. आता याचे असे अगदी बारीक बारीक छोटे छोटेसे काप करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला हे बारीक करायला एकदम सोपं होऊन जातं. वरून थोडे क्रिस्पी आणि आतून थोडे सॉफ्ट असल्यामुळे अगदी सहज याचे हाताने तुम्ही बारीक काप करून घेऊ शकतात. तर इथे आपले जे पिठाचे गोळे होते किंवा आपले जे मूठ आपण डीप फ्राय केले होते त्याचे मस्त असे बारीक बारीक मी इथे काप करून घेतले आहेत. आता आपण पुढची तयारी करेपर्यंत हे जे काप आहेत हे बाजूला ठेवून देऊ. तर आता आपण साखरेचा पाक करणार आहोत. त्यासाठी ज्या कपने रवा बेसन घेतलं होतं त्याच कपने आपल्याला बरोबर 1.5 कप इतकी साखर घ्यायची आहे. आता जर 1.5 कप साखर आहे तर त्याच्या अर्ध आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर मी इथे 0.75 कप इतकं पाणी घेणार आहे. आता यामध्ये पाणी घातलं आहे, आपण गॅस चालू करून घेऊया आणि मोठ्या आचेवर सुरुवातीला यामधली साखर पूर्णपणे विरघळवून घेऊया. तर बऱ्याचदा काय होतं की साखरेचा पाक नक्की कसा करायचा किंवा आपण जेव्हा पाकातले लाडू करतो तेव्हा त्याला पाक अगदी कसा पाहिजे, तर आज अगदी तुम्हाला सोप्या पद्धतीमध्ये इथे दाखवेन की हा पाक कसा असला पाहिजे. सुरुवातीला फक्त मोठ्या आचेवर तुम्ही साखर यामधली पूर्णपणे विरघळून घ्या.
तर इथे साखर पूर्णपणे विरघळली आहे. आता गॅसची आच तुम्हाला मध्यम करायची आहे आणि इथून पुढे फक्त 4 ते 5 मिनिटं हा पाक आपल्याला शिजवायचा आहे. आपल्याला कुठली तार वगैरे जास्त करायची नाही, तर फक्त चिकट आपल्याला हा पाक हवा आहे. तर 2 मिनिटं झाल्यावर तुम्ही थोडासा चेक करून पहा. जर तुम्हाला चिकट लागत असेल तर गॅसची आच थोडी अजून कमी करू शकता, पण मध्यम आचेवर 4 ते 5 मिनिटं झाले की गॅस बंद करा. अगदी परफेक्ट असा हा पाक होतो. तर इथून अजून पुढे एक जवळजवळ 2 ते 3 मिनिटं मी हा पाक आता छान शिजवून घेतला आहे. आता तुम्ही पाहू शकता चमचा असा वर धरला ना तर अगदी थांबत थांबत हा जो थेंब पडत आहे म्हणजे आपला पाक अगदी व्यवस्थित झाला आहे. मी गॅस बंद करून घेतला आहे. त्यानंतर बोटामध्ये फक्त घ्यायचा आणि पाहायचा. बघा ह्याची हलकी अशी तार होत आहे. आपल्याला खूप मोठी तार नाही, फक्त ह्याची हलकी तार होत आहे की नाही हे बघायचं. तर इथे तुम्ही पाहू शकतात एकदम हलकी याला तार येत आहे, म्हणजे आपला हा पाक लाडूसाठी परफेक्ट असा बनला आहे. आता इथे आपण हा पाक थोडासा थंड होईपर्यंत पुढची जी तयारी आहे ती करून घेऊ. तर आता तुमच्यासाठी पाकातले लाडू बनवणं सुद्धा खूप सोपं झालं. मला बरोबर 5 मिनिटं लागले हा पाक बनवण्यासाठी. चला आता पुढची जी मेन तयारी आहे ती करून घेऊ. आपण पिठाचे जे छोटे छोटेसे काप केले होते ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडेसे घालायचे आणि चालू बंद चालू बंद करून आपल्याला मस्त रवाळ असे बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असे याला एक रवाळ टेक्स्चर आला आहे. जसा रवा असतो ना त्याच पद्धतीमध्ये हे छान बारीक होऊन जातं. या पद्धतीमध्ये नक्की लाडू करून पहा, मस्त असे रव्यासारखे छान दाणेदार होतात. मी म्हटलं होतं ना की रवासुद्धा मस्त फुलला जातो, कारण की आपण तो थोडा डीप फ्राय करून घेतला होता. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपण हे बारीक करून घेतलेलं मिश्रण काढून घेऊ. अगदी परफेक्ट रव्यासारखंच याला टेक्स्चर आलं आहे. आणि अशाच पद्धतीमध्ये जे बाकीचे सुद्धा आपले काप आहे ते थोडे थोडेसे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि बारीक करून घ्यायचे. आता बारीक केल्यावर जर तुम्हाला काही जाड वगैरे यामध्ये लागलं असेल तर ते बाजूला काढून घ्या, किंवा मोठी चाळण असेल तर त्याने तुम्ही चाळून घेतलं तरीसुद्धा चालेल. परफेक्ट टेक्स्चरमध्ये इथे सर्व आपले जे काप होते ते छान बारीक करून घेतले आहे. तुम्हाला थोडं जवळून दाखवते. तर बघा मस्त याला परफेक्ट असं दाणेदार टेक्स्चर आलं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा वेलची पावडर. त्यानंतर जे आपण तुपामध्ये भाजून घेतलेले काजू बदाम आणि मनुके होते ते सर्व यामध्ये घालून घ्यायचं. आता सर्व छान मिक्स करून घ्यायचं. तर इथे सर्व छान आता मिक्स करून झालं आहे. यामध्ये आपण घालणार आहोत सर्वात शेवटी साखरेचा पाक. साखरेचा पाक हा आपला मध्यम गरम असला पाहिजे, पूर्णपणे थंड करून घ्यायचा नाही, कारण की जेव्हा पाकातले लाडू करतो तेव्हा पाकसुद्धा थोडा गरम असणं महत्त्वाचं आहे. आता यामध्ये जेव्हा आपण पाक घालणार तेव्हा सर्व पाक एकदम घालू नका, थोडा थोडासा पाक घाला आणि चमच्याने सुरुवातीला मिक्स करून घ्या, कारण आपला जो पाक आहे हा थोडा गरम आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवेल की मला नक्की किती पाक यामध्ये लागला ते. चमच्याने सर्व छान एकजीव करून झालं की आता आपण हातानेच हे सर्व छान मिक्स करून घेणार आहोत. तर बघू शकतात लाडूसाठी जे परफेक्ट टेक्स्चर पाहिजे अगदी तसंच्या तसं टेक्स्चर इथे आपलं आलं आहे.
आता इथे बघायचं की याचा लाडू बनत आहे की नाही. जर लाडू बनत असेल किंवा वळला जात असेल म्हणजे यामध्ये साखरेचा जो आपण पाक घातला आहे तो अगदी परफेक्ट घातला आहे. तर हे रवा बेसनचे पाकातले लाडू बनवण्यासाठी आपण जो पाक बनवून घेतला होता त्यामधला साधारण पाव कप इतका पाक माझा शिल्लक आहे. बाकी सर्व पाक मी या मिश्रणामध्ये वापरला आहे. आता याचे छोटे छोटेसे आपण लाडू बनवून घेऊ. तर हे लाडू पाहू शकतात अगदी पटकन बांधले जातात. यामध्ये पाक असल्यामुळे सहज हे बांधले जातात किंवा सहज वळले जातात. एका हाताने सुद्धा तुम्ही हे बांधू शकतात, इतकी सोपी पद्धत आहे. तर पहा, मस्त असा आपला पहिला दाणेदार रवाळ पाकातला रवा बेसनचा लाडू तयार आहे. अशाच पद्धतीमध्ये आता आपण सर्व लाडू तयार करून घेऊया. जर तुमचा लाडू वळला जात नसेल तर तुम्ही यामध्ये पाक घालू शकतात, पण सुरुवातीला फक्त पाक घालताना मी म्हटलं होतं तसं फक्त थोडा थोडासा पाक घालायचा आणि पाहायचं की लाडू हा वळला जातो की नाही. हे लाडू मस्त असं मध्यम गोडीचे बनतात. अगदी कमीत कमी तुपामधले रवा बेसनचे पाकातले हे लाडू तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा. याचा टेक्स्चर पहा किती मस्त दाणेदार आला आहे आणि इथे आपले सर्व लाडू मस्त असे बांधून झाले आहे. तर आजची ही रवा बेसन लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा माझे व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.